तिला मी आपल्या एकाही पाहुण्यांची ओळख करून दिलेली नव्हती आणि ती मुद्दाम करून दिलेली नव्हती, कारण त्या काय आहेत हे त्यांच्या बोलण्यातून तुम्हाला कळलेलं आहे. तृप्तीताई, अंजलीताई, दीपालीताई, तुम्ही सगळ्या तुमच्या तुमच्या क्षेत्रामधल्या एस आहात, हुकमी एक्का आहात, त्यामुळे तुमची वेगळी ओळख करून द्यायची गरज नाहीये. तुमचं काम बोलतंय, हीच त्या स्त्रीची ताकद आहे. आपण सगळ्यांनी खूप शांतपणे आणि आम्हालाही सुद्धा टाळ्या वाजून वेळोवेळी प्रोत्साहन देत आमची ही चर्चा, आमच्या ह्या गप्पा ऐकल्या. तुमच्या सगळ्यांचेही खूप आभार आणि आपल्या सगळ्या पाहुण्यांचे आणि आयोजकांचेही खूप आभार.
तुम्हाला काही विचारायचं आहे का?
काय बोलायचं? आपण प्रश्नोत्तर घेतोय.
काय बोलायचं? तुम्ही इकडे या, थोडस पुढे या.
एखादा
पुढे. किती चांगला केला.
बरोबर, हे बरोबर.
संजय दादा, रडू नका आणि प्लीज आत्महत्या करा.
म्हणजे लगेचच तो विषय निर्णायक होणार नाही किंवा त्याचा मार्गी लागण्यासारखा विषय नाहीये.
मी ताईंना खूप धन्यवाद देणार आहे की तुम्ही माझ्या पप्पांना त्यावेळी समजून सांगितलं, त्यामुळे ते आज मी त्यांच्यासोबत आहे. आणि माझी मम्मी याच्यावर बोलणार होती, पण तिला कन्नड येते, मराठी जास्त बोलता येत नाही.
त्यावेळेला स्त्री सबलीकरणाकडे आपण पहिलं पाऊल टाकतो. पुढे जाऊन ती स्त्री कशी सबल होईल हे पुढचे तिच्या आजूबाजूची परिस्थिती कशी आहे, आपण तिला कशी संधी देतोय, तिला कसं ग्राउंड देतोय ह्याच्यावरती ठरतं. ती आपलं ग्राउंड किती ताकदीनं क्लेम करते याच्यावरती ठरतं. पहिलं पाऊल आपली हिपॉक्रसी आपण थांबवली पाहिजे.
अतिशय छान. खरं तर नावामध्ये नम्रता असताना आपल्या विषयावर किती ठाम असावं याचं उत्कृष्ट उदाहरण नम्रता वागळे आहेत. त्यांच्यासाठी जरा एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ दे. कारण नाव जरी नम्रता असलं तरी आम्ही स्त्री शक्ती अशी आहोत जी खरं तर हम भारत की युवती है, हमें इतनी शक्ति है कि पूरब के सूरज को पश्चिम में बदल डालेंगे, अगर रास्ते में समंदर भी आए दोस्तों तो उसको भी जला देंगे. असं आम्ही सगळ्या जणी आहोत. तेव्हा या सगळ्या चौघी जणी ज्या आता मंचावर तुमच्या सगळ्यांच्या समोर हा परिसंवाद करत होत्या, त्या परिसंवादाला बोलतं करणाऱ्या आणि अर्थातच ज्यांनी आपल्या मतांनी तुमच्या सगळ्यांची मनं जिंकली आहेत, अगोदरच जिंकली आहेत, पण आज प्रत्यक्ष तुम्हाला समोरासमोर ज्या झाल्या आहेत त्यांचा सन्मान आपण घेऊयात. सर्वप्रथम मी माननीय अध्यक्ष मेघराजी राजे भोसले यांना विनंती करते की आपण आपल्या या मान्यवरांचा सन्मान करायचा आहे. सर्वप्रथम आपण घेणार आहोत सन्मान आपल्यासाठी खास आलेल्या प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या आणि आपल्या सगळ्यांच्याच दृष्टीने ज्वलंत आवाज उठवणारं व्यक्तिमत्व माननीय अंजलीताई दमानिया यांना सन्मानित करण्याची विनंती माननीय मेघराजी यांना करते. त्यांच्यासोबतच त्यांना सन्मानित करण्यासाठी मी वर्षा जगताप यांना निमंत्रित करते. कमिटी मेंबर वर्षा जगताप.
सन्मान अंजलीताईंचा. अतिशय बुलंद आवाज, स्त्री शक्तीचं प्रतिनिधित्व करणारं छान असं व्यक्तिमत्व. ताई, तुम्ही इथे आलात त्याबद्दल परिवाराच्या वतीने मनपूर्वक आभार. यानंतर दुसरा सन्मान आमच्याच परिवाराच्या सदस्य असताना आमच्या परिवाराच्या प्रत्येक गोष्टीत कायमस्वरूपी असणारं व्यक्तिमत्व. मी माननीय संजयजी चोरडिया सर आले, त्यांनाही तिथे जॉईन होण्याची विनंती करते लगेचच. आणि प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि स्त्री शक्तीचा बुलंद आवाज, त्यांना सन्मानित करण्यासाठी माननीय मेघराजजी, माननीय संजयजी चोरडिया सर आणि त्यांच्यासोबतच अजिंक्य झांबरे, आमचे कमिटी मेंबर, यांना मी विनंती करते, कृपया त्यांनी मंचावर यायचे. श्री अजिंक्य झांबरे. सन्मान चिन्ह आणि आपल्या सन्मानासाठी घेऊन यायचं आपल्या.